Hi friends, Prerna's Homemade recipe मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आता बाजारात आपल्याला खूप प्रमाणात कच्च्या कैरी मिळत आहेत. तर आज आपण कच्च्या कैरीपासून चटपटीत असा muramba कसा बनवायचा तो बघणार आहे. काही ठिकाणी याला gulamba बोलतात. चला तर मग recipe ला सुरुवात करूया. इथं कच्च्या कैऱ्या घेतलेल्या आहेत मी, चार आहेत आणि अशा ताज्या आहेत, झाडावरनं तोडलेल्या, तोतापुरी आहेत. आता ह्या आपण स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेणार आहोत. जर तुमच्याकडे वेळ असेल तर दहा पंधरा मिनटं तुम्ही हे पाण्यामध्ये तसेच ठेवू शकता आणि वेळ नसेल तर मग तुम्ही स्वच्छ असं धुवून कापडाने असं पुसून घ्यायचं आहे. आता हे मी दहा मिनटं बाजूला ठेवते तसंच पाण्यामध्ये, म्हणजे जो चीक आहे ना त्याच्यावरचा तो निघून जातो. आता हे आपण स्वच्छ असं चोळून धुवून घेणार आहोत. आता ते पाणी ओतून आपण स्वच्छ कॉटनच्या कापडाने आपण आता हे पुसून घेणार आहोत. तर इथं या पुसून झालेले आहेत साफ. आता वरचा आपण देठाच्या इकडचा आपण कट करून घेणार आहोत. आता इथं कट करून झाले की आपण त्याची वरची जी साल आहे ती आपण काढून घेणार आहोत. इथं कडक कैरीच वापरायची आहे आपल्याला, नरम अजिबात वापरायची नाही आहे. कडक कैरीचाच muramba खूप छान होतो. आता इथं सालं काढून झालेली आहे आणि आता किसणीने आपण हे किसून घेणार आहोत. जाड बारीक किसणीने जसं तुम्हाला आवडतं तसं किसून घ्या. बघू शकता किती छान असा किस पडलेला आहे बारीक.
तर इथं आपला एवढा किस तयार झालेला आहे. दोन कप एवढा किस आपला हा निघालेला आहे. आता कढई गॅसवरती ठेवून आपण हा किस यामध्ये एक मिनटं आपण हलवून घेणार आहोत. आता त्यामध्ये आपण दालचिनीचा एक तुकडा टाकलेला आहे, तीन लवंग टाकून घेतलेले आहेत आणि दोन इलायची टाकलेले आहेत. तुम्ही बारीक पावडर करून सुद्धा टाकली तरी चालते. आता इथं मी कैरीचं दोन कप असा किस एवढा घेतला होता, तर इथं मी दोन कप गूळ वापरलेला आहे, किसलेला बारीक करून गूळ घातलेला आहे. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे याच्यामध्ये. तुम्हाला जर साखर वापरायची असेल तर तुम्ही साखर वापरू शकता. दोन कप तुमचं किस असेल तर तुम्ही दोन कप साखर वापरू शकता किंवा एक कप साखर आणि एक कप गूळ वापरला तरी पण चालतो तुम्हाला. मी इथं दोन कप गूळ वापरलेला आहे. आता इथं चांगलं आपलं गूळ विरघळलेलं आहे. आता हे घट्ट मिश्रण होईपर्यंत आपल्याला हलवून घ्यायचं आहे. थोडं पाच मिनटं आपण हे झाकण ठेवून घेणार आहोत शिजवून बारीक गॅसवरती. तर इथं बघू शकता आपला किस छान असा शिजला गेलेला आहे आणि चमक पण बघू शकता किती छान आहे त्याच्यामध्ये. तर इथं आपला हा muramba तयार झालेला आहे. आता आपण हा थंड होण्यासाठी ठेवणार आहोत आणि थंड झाल्यावरतीच आपल्याला हे काचेच्या बरणीमध्ये कि-, किंवा चिनी मातीची बरणी असते ना त्याच्यामध्ये भरून घे ठेवायचं आहे. गरम गरम भरायचा नाही. आता ही काचेची बरणी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि कापडाने पुसून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये पाणी थोडंही ठेवायचं नाही. आता याच्यामध्ये आपण हे भरून घेणार आहोत. थोडंसं आपलं जास्त आपल्याला हे घट्ट बनवायचं नाही आहे, थोडंसं असं रसरशीतच आपल्याला ठेवायचं आहे, कारण थंड झालं की ते एकदम घट्ट होतं. तर बघू शकता किती छान असा आपला muramba तयार झालेला आहे. काही ठिकाणी त्याला gulamba बोलला जातो. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि कसा झाला ते कॉमेंट करून सांगायला विसरू नका. recipe आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा नवीन recipe सोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.